त्यांनी तुमच्याकडनं सुद्धा काही डिमांड केली होती काय वस्तू केली आहे काय याच्या मागची नाही खर तर दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी मी आणि अजय बोरस्ते असते आम्ही दोघं मध्य नाशिक मधून इच्छुक होतो आणि दोघही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो तर लातूर रोडला एक भैयाबाहेती भाई म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता त्या भैयाबायतींनी भाई मला सांगितलं भाऊ आपल्याला निलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का म्हणजे शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे तर त्यावेळेस निलमताईकडे भाई यांनी मला नेलं आणि त्यावेळेस भैयाबाईतीचं माझं आणि निलमताईंचं बोलणं झालं त्यावेळेस माझं नीलमताईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या मी तुम्हाला उमेदवारी आणून देते त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी निलमताईला एक दोन फोन लावले निलमताईंनी काही रिप्लाय दिला नाही तर मग मी त्यांना सांगितलं ताई असा असा विषय आहे नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईल आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते त्या पद्धतीने मी असेल आमचा संदेश फुले राजेंद्र देसाई आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला मनोऱ्याला त्यांची गाडी आली त्यांचा ड्रायव्हर आला त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून केलं तुम्ही त्यांना किती तिकिटासाठी पैसे दिले होते काय नेमकं सांगितलं होतं काय त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा तिकीट देण्याचा ते काय सांगायचे की ज्याच्यामुळे अशा पद्धतीनं नाही लाज तुम्हाला तिथपर्यंत पैसे द्यावे लागायचे नाही स्पर्धा स्पर्धा होती ना तिकडे अजय भरुष्ट इकडे मी होतो या स्पर्धेमुळे ते हे लोक फायदा घेतात पण काय म्हणलं तर तुझा बोल तुमची ते बोल ना तिकीट शंभर टक्के देते मी करून तुझं मिळालं नाही तिकीट नाही मिळाल माझे बरोबर मिळालं त्यावेळेस त्यांनी पैसे कोणाला देणार कोण काम करणार हे बोललं तर काही नाही त्यांनी त्यांनी डिमांड केली त्यांना पैसे दिले मी तुम्हाला सांगतो ना ज्या ज्यावेळेस मला मी शहर प्रमुख झालो जिल्हा प्रमुख झालो उपमहापौर झालो महापौर झालो म्हणजे बाळासाहेब असेल का उद्धव साहेब असेल मी आधीही सांगितलंय माझ्याकडून कधी रुपया सुद्धा मागितलेला नाही आणि ठाकरेंच्या इथं अशा गोष्टी घडत नाही मातोश्री एक पवित्र आमचं पवित्र स्थान आहे तिथं पवित्र आमच्या म्हणजे दैवत बसलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते कामं होत नाही यांनी काल जे त्यांनी किती कमी नाही मी पैसे दिले होते काय त्या अमाऊंट मधून त्यांनी कमी दिले एवढं नक्की पाच लाख रुपये तुम्ही दिले असं राऊत साहेबांनी सांगितलेलं आहे नाही मी दिले ना पैसे सांगतो ना शंभर टक्के पैसे दिले आणि बाहेर ती मध्ये होत आमच्या मध्यस्थी होता आणि त्याच्यासमोर समोर पैसे दिले अद्याप देतच नव्हत्या मग मी सांगितलं पत्रकार परिषद घेऊन मी भूमिका मांडेल सगळे पत्रकारांना सगळ्या महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस त्यांनी मला बोलवलं मी आता संदीप फुले साक्षीला आहे देसाई साक्षीला आहे आम्ही तिघाही गेलो आणि त्यावेळेस आचार साहित्य होते आचार साहित्यमध्ये पैसे काही अमाऊंट कमी मी दिले आणि पैसे बाकीचे रिटर्न दिले त्यांनी आपण नागरीचे महापौर पण होता जिल्हा प्रमुख अशी माहिती आहे नाही मुळात एक सांगतो मी शिवसेनेचा शहर प्रमुख सात वर्ष होतो सात वर्ष जिल्हा प्रमुख होतो उपमहापौर होतो महापौर होतो पण शिवसेना प्रमुख असेल का उद्धव साहेबांनी उद्धव साहेब असेल कधी माझ्याकडून पदासाठी एक रुपया सुद्धा मागितलेला नाही फक्त त्यांनी एवढं बघितलं का एक चांगलं काम करतो चांगला डॅसिंग कार्य करता आहे म्हणून त्यांनी मला सतत ही पद देत गेले दे आणि माझ्यावर म्हणजे शिवसेनेमध्ये एवढं मला जे दिलं ते भरभरून उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी दिलेलं आहे कधी माझ्याकडून नया पैसा सुद्धा घेतला नाही त्यांनी पण નક્કી સાર વિધાનસભે નિવડણુકી હ્યા બાઈની માજાકડું પૈસે ઘ